Hello guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आत्ता सकाळीचे वाजलेत आठ आणि आज शनिवार आहे. सो आज मी सकाळी उठले लवकर. इकडे बघा मॅक्स आणि आता मी कॉफी घेते. सो गाईज, आता मला लवकर सकाळी जायचं आहे ऑर्डरला, वशिनीला मेकअपची ऑर्डर आहे, तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी मॅक्सला सोडते, त्याला घाई झाली. जा चल जा. आणि बंकू बघा झोपलाय. जा जा आता जा. गाईज, आणि आमची सगळी मंडळी झोपली, अजून कोण उठला नाही. बघा, मी माझ्यासाठी थोडीशी कॉफी बनवली. मी काल पण मला गावात ऑर्डर होती, त्याच्यामुळं सामान सर्व गावातच आहे. सो आता जाईन आणि घेऊन येईन. आठ वाजून दहा मिनटं झाली, मला साडेआठ वाजता वशिनीला पोचायचं आहे. सो गाईज, ली आणि बन्सी झोपला आहे, सो त्यांच्याजवळ कोण नाही. दादांची जाते आणि त्या बाजूला कोण आहे का बघते, मग त्यांच्याजवळ बसवते आणि आम्ही निघतो लगेच. गाईज, आता जिदूला बसवली त्यांच्याजवळ, तिला सांगितलं त्यांच्याजवळ झोप, तोपर्यंत आम्ही गावातून येतो सामान घेऊन आणि लगेच जाऊ वशिनीला. एक दीड तासात लगेच येईन मी, जास्ती काय एकच सायडर आहे. सो जाऊन येतो लगेच. आणि आज गाईज खूप बिझी आहे, भरपूर काम आहे. ब्लॉग तर सुरू केला आहे, कंटिन्यू करायला भेटेल की नाही सांगू शकत नाही. सो बघत राहा तुम्ही. सामान घेतला आहे, ऑर्डर द्यायची आहे आता, ती लगेच बाईकवर आलो होतो, आता मी चाललो. आज आहे मतदान, सगळी लोक लवकरच उठलेली आहेत.
सुट्टी नाही आम्ही कामाला सुट्टी नाही तर काय.
हाय, लवकर जा हो मत टाकायला. गाईज, हा बघा गणपती, सीझन तरी कुठला गणपतीचा. फेब्रुवारीला गणपती चाललाय, आगमन चालू आहे हो. बोला, आता आम्ही साड्याला पोचलोय.
अरे, कोणाचा तरी गमावलं असेल काय, त्यांना सुट्ट कसं म्हणून आता म्हणतो, दुसरं काय.
असू शकतंय. सो आता आम्ही पोचू वशिनीला आणि लगेच तयारी करून लगेच घरी येऊ. घरी पण भरपूर काम आहे मला, स्पंज वगैरे आज सर्व रेडी करायचे आहेत. सो काहीच गाडी फिरवून ठेवली.
अशी टाकतोय.
कुठं? काहीच मी आता जाते, इथं गाडी लावली, थांब येते.
फायनली आले मी. इकडे बघा, सव्वा तासामध्ये मेकअप उरकून कसं वाटलंय?
दमलो आहे. ये सतरावीला गाड्या बाहेर कर, आत कर.
दमलं हो मग.
ती घातली.
चला आता घरची ऑर्डर पूर्ण करू, वशिनीची कंप्लीट. सो गाईज आता घरी आलेलो आहे आम्ही आणि इकडे बघा पाणी ठेवलं आहे, बन्सीची आंघोळ वगैरे आहे अजून करायची. आणि आता पुन्हा ऑर्डर आहे, मेकअप करायची आहे, हेअरस्टाईल करायची आहे. इथे बघा चॉकलेट कट करते, व्हिप क्रीम बनवायचे आहे, स्पंज बनवायचे आहेत. आणि इकडं डी डी अजून झोपला आहे. आम्ही अजून म्हणजे आलो ऑर्डरवरून तरी झोपला आहे. सो नंतर तुम्हाला दाखवते. गाईज इकडे बघा चित्रांश, वहिनीस अँड डी. सो गाईज आता हेअरस्टाईल एक झालेली आहे. लाजते बघ कशी कशी पहिल्यांदा आली व्हिडिओमध्ये. हे बघा, जाऊ दे चल. इथे अजून एक ॲड झालेला आहे माणूस, रिया गावंड.
आमचं गाव हो का?
काम चालू आहे आता.
तर इथं मामीला ऑर्डर होती, तर त्या दोघी जणी आलेल्या, त्या गेल्या. आणि इथं बघू शकता रसिका मामी आली. इथं आपलं चालू आहे काम. बन्सी झोपलाय.
स्पॉन्ज स्पॉन्ज रेडी करतोय.
हा, इथं चॉकलेट चॉकलेट रेडी आहे.
हे बघा एवढे झालेले आहेत. हे बघ स्पॉन्ज रेडी आहेत आमचे. आणि गाईज माझ्या दोन्ही पण ऑर्डरी झालेल्या आहेत पूर्ण मेकअपच्या. वशनीशी येऊन एक हेअरस्टाईल आणि पुन्हा दोन ऑर्डरी कंप्लीट झाल्या.
सकाळ सकाळ वशिनला गेलेले.
अजून जेवलो नाही.
तर मामा इथं बघू शकता, तीन वाजून गेलो तरी पण अजून जेवलत नाही.
संध्याकाळचे वाजले पावणे पाच आणि आता आम्ही पत्ती टाकायला चाललोय. सगळ्यात लेट आणि सगळ्यात उशिरा. आता झालेले आहे संध्याकाळ आणि आम्ही चाललो आता सर्व तयारी करून स्टॉलवर. हे बघा मी बॅग पण घेतली कारण मला ऑर्डर आहे, ऑर्डरला पण जायला लागेल.
हम्म बिस्किट
आणि इकडे बघा बन्सीचा दूध जरा दादाकडे ठेवते. पोहोचलोत आम्ही. आज ब्लॉग आहे काय? धूल बघा धूल. वरती नाही, वरती नाही टाकणार.
चालू.
शिकली गुड्डी जर का?
ये बाजूला हो.
तो घरी पाठवू का मी?
आता बरोबर नाही हो, ओके झालं.
तुम्हाला छोटाच पाहिजे ना? काय लावला जीव बाळा, दूर येतो तो.
याचा कट करायला घे कुठे बोललो.
काय घेऊ
व्हाईट व्हाईट चॉकलेट घे.
मी? बनवायला घेऊ तिला आमचा कापायला.
जागा नाही तर व्हाईट चॉकलेट घे. आल्या आल्या भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळं काय व्लॉग घेतला नाही. रियाने काहीतरी घेतलाय. सो इकडे बघा बन्सी पण आलाय आणि मला ऑर्डरला जायचंय. सो थोडासा वेळ आहे, थांबते, नंतर जाईन. बघा गाडी तिकडे लावली होती, इथं आणली. गाईज आपला लोकेशन हा कोपरोली स्टँड. इथे बघा पद्मावतीच्या समोर, श्रीदेवी ज्वेलर्सच्या समोर आपला स्टॉल आहे. आता चाललोय आम्ही ऑर्डरला. इकडे बघा माणूस ट्रेन करते,
तशी नाही मध्ये टाकायची याच्या कुठे
प्रॅक्टिस चालू आहे. तोपर्यंत आम्ही जाऊन येतो.
असं साईड साईडला येतो नाही
साडेसात वाजलेत. रिया आणि मी, रियाला खास माझ्यासोबत जायला बोलवली.
बस.
गाईज झालंय आता आमचं मेकअप करून, ऑर्डर फायनल डन. आता पुन्हा स्टॉलवर जायचंय कोपरोलीला. पिंट्या आता न्यायला येईल मला. सो आल्यावर दाखवते तुम्हाला.
रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि इथं बघू शकता पूर्ण सगळं बंद झालंय. भरतोय वगैरे.
जाम हात घाल रे.
सो गाईज साडेबारा वाजलेत, आता आम्ही निघतोय. इकडे बघा सगळं पॅक झालंय. आणि गिरायका होती शेवटला, उरकाला घेतला होता, गिरायका आली म्हणून पुन्हा चालू केला. आता पुन्हा चाललोय. इकडे बघा सर्व पिशवी भरली, इकडे गाडी आहे रेडी. हे लॉक करते आणि चाललो. झाला चल.
कचरा गुंडल
हे बघा घाणीची पिशवी आमची, आमची आम्ही नेतो आणि टाकतो तिकडे.
व्यवस्थित गुंडल.
आज रियाला आणली सोबत, कारण मी ऑर्डरला गेलेले ना, रियाला नेलेली सोबत मी. अजून गाड्या बघा कोपरोलीमध्ये.
वरून सगळं धुवायला पाहिजे
का ना तशीच ठेव, तशीच ठेवा ती.
नको, डबा तिकडे घे. नाही ती डिकी नाही लागणार.
गाईस निघालोय. हा बघा एक बाउल घेतलाय पार्सल स्वस्तिकचा, तो कधीपासून वाट बघते. आम्ही आलोय घरी. इकडे बघा बन्सी अजून जागा आहे हो बघा. सी हाय कर, हाय.
ए, कसं करते? नो सांग. हाय कर. हाय. <laughs> किती मोठी पीक बघितली, एवढी मोठी. बाय कर, बाय, टाटा, गुड नाईट. कसा झोपशील आता? झोपशील कसा सांग?